पुणे कसबा पेठेचे माजी आमदार रविंद्र धंगेकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलंय. यावर मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. रविंद्र धंगेकर हे माझे चांगले मित्र असून जनतेसाठी तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता आपल्यासोबत असावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यामुळे शिवसेनेत मी त्यांचं स्वागत करतो असं पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
पुण्याचे माजी आमदार रवींद्रजी धंगेकर हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, परंतु त्यांची माझी जी भेट झालेली होती ती एका वैयक्तिक त्यांच्या कामानिमित्तानं झालेली होती. आज मला तुमच्याकडनं कळलेलं आहे की ते शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आज स्वीकारणार आहेत. 7 वाजता त्यांचा पक्षप्रवेश आहे. त्यांचा आम्ही सगळे मिळून त्यांचे सहकारी म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहोत. मी असं नाही, आम्ही सगळेच महायुती स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतोय. भाजपाचे पदाधिकारी भाजप स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतात. माझ्यासारखा कार्यकर्ता एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करतोय. अजितदादांचे कार्यकर्ते अजितदादांसाठी काम करतायत. त्याच्यामुळे हे सगळे प्रवेश झाल्यामुळे महायुतीचीच ताकद वाढणार आहे आणि महायुतीची ताकद वाढण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. परंतु आजचा प्रवेश जो आहे हा धंगेकरांचा माननीय डायरेक्ट शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतोय आणि त्या प्रवेशाला आम्ही सगळे शिवसेना म्हणून शुभेच्छा देतो.
आज अर्थसंकल्प आहे.
विरोधी बाकांवरती बसलेले काही आमदार तुमच्या सत्ताधारी बाकांवरती देखील येणार, विद्यमान आमदार काही.
आपल्याला आठवत असेल, मी एक महिन्यापूर्वी आपल्याला असं सांगितलं होतं की 90 दिवसामध्ये 10 ते 12 माजी आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. मला असं वाटतं की रत्नागिरीतले 2 आमदार सुभाषजी बने, राजनजी साळवी यांचा ऑलरेडी प्रवेश झालेला आहे. आज तुमच्या माध्यमातून मी ऐकलं की रवींद्रजी धंगेकर देखील प्रवेश करतात, ते तिसरे आहेत आणि अजून 2 पुण्यातले माजी आमदार आहेत, ते देखील प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ही संख्या आताच एक महिन्यामध्ये 6 झालेली आहे. आणि अजून एक जबाबदारीनं सांगतो की मराठवाड्यामध्ये काही लोक जे युबीटी मधनं लढली, काही लोक एनसीपी मधनं लढली, म्हणजे अजितदादांच्या नाही पण दुसऱ्या एनसीपी मधनं लढली, ज्यांनी 1-1 1.5-1.5 लाख मतं मिळवलेली आहेत, अशी लोक देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि शिवसेना मजबूत होण्यासाठी, शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी मंडळी भविष्यामध्ये शिवसेनेमध्ये येणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.